चॅनलचं स्वागत आहे. हाय. आपण बघा कुठं आलोय, डंक्यावर आलोय मिरची कुटायला. हे बघा, ह्याच्यात मिरच्या आधी वाटतात आणि हो का इकडं अशी करतात. इथं बसल्या त्या मावशी. वाल्याला लागल बाई. तिथं काय चक्की आहे ना? खारी खोबऱ्याची. काय म्हणतात? हाय, हॅलो, हाय करा. आपण चटणी कुठे आलोय बघा, इकडे डंक्यावरती. आलं. हाय म्हणा, हाय. बघा, डंक्याचं चालू आहे काम बघा. ह्या देतात कुठून आपल्याला. तर यावंच लागतंय इकडे सगळ्यांनी.
हॅलो, काय म्हणता? बोला पटपट पटपट. कसं काम आहे बघा जोरात. डोळ्यामुळे मला काही करता येत नाहीये, डोळ्याला रांजणवाडी आला. तर काय म्हणताय मग सगळे? रांजणवाडी आली. चला, तुम्हाला दाखवते दीदीचे पप्पा. हा? काय ही आहे, आता होईल. दिसला का? होय का? लाईव्हवरच आहे मी बघा, लाईव्हवरच आहे. तेव्हा आमचा इथला पण व्हिडिओ करा ढेंबरे मिरचीवाल्यांचा. धरा, ॲडव्हर्टाईज करायची त्यांची. तर बघा, आपण मिरची कांडायला आलेला आहे इकडं. ऊन लागतंय जाम. बघा, इथनं मिरची घेतली आपण. ढेंबरे मिरचीवाले फेमस आहे आमच्या इथली. खूप तिखट मिरची आहे बघा. इथूनच आम्ही घेतलेली आहे मिरची. दिदू बघा कशी आपली नाचती. दिदू, हाय कर बेटा. तर काय म्हणता सगळे, या लवकर पटपट लाईव्ह वरती.
थांबा, आपण दीदीच्या पप्पांशी बोलूया थोडस. बोला हो, काय म्हणताय?
काय नाही, काय बसतोय मिरचीची वाट बघत.
ऊन लागतंय भरपूर. मिरची भाजल्यानंतर ऊन आलंय बघा. मग अशी आपण लाईव्ह वरती आलतोच. तर आता चला, इकडचा एरिया बघा कसा आहे. बाळा, चष्मा नको काढून ठेव. हे बघा, हे दुकान आहे बघा त्यांचं, मिरचीवाल्यांचं. इथून आपण मिरची खरेदी केलती आणि मिरच्याचं सामान पण इथूनच खरेदी केलतं आपण. तर छान आहे बघा. या सगळ्यांनी मिरची घ्यायला इकडे. हो का?
आमचा डंका उद्या फेमस झाला.
होतोय होतोय. <laughs> कोणी बारामती ते असेल तर या इकडे मिरची खरेदी करायला सर्वांनी.
खाली बसतो का?
हम्म?
खाली.
तर चला.
ओ ताई, तुम्ही बनवता का?
हा.
आमचं पण येऊ द्या.
हो, लाईव्ह वर आलेत की भरपूर लोक आलेत. कोणाला मिरची वगैरे काही खरेदी करायची असेल तर या इथे मिरची खरेदी करायला.
खायला पण आहे.
हा,
डंका पण आहे म्हणून.
डंका पण आहे बघा, स्वतःच ते कुटतात आणि इथं विकतात पण. आणि ऑलरेडी तयार पण भेटते ना?
भेटतो भेटतो तयार.
भेटतो तयार पण मसाला इकडे.
किती आल्यात लोक?
आहेत की 104 येतात.
बापू घरी आले.
इन्स्टाला पण आहे आणि युट्यूब वर पण आहे.
हो, इकडे इकडे.
हाय करा की, हाय म्हणा की.
हाय करा की तुम्ही पण. केलं की नाही?
केलं ना?
नको.
तर बघा, यांचं खूप मोठं दुकान आहे, मसाल्याचंच आहे सगळं बघा इकडं. म्हणजे बाकीच्या वस्तू पण भेटतात सगळं, किराणा वगैरे.
चला किराणा.
तर या सर्वांनी भेट द्यायला त्यांना इकडे मग.
लोक काय नाही, लोक गणपतीच्या बसले दुकानात वाट.
Thank you madam.
Welcome. हो का?
त्या म्हणल्या माझं दीदी म्हणलं आमचं करा की मग डंक्याचं.
बघा इथं सगळं आहे, खाऊ वगैरे सगळं आहे इकडे.
नंबर घ्या यांचा.
लिंक का?
हा.
नाही, माझ्या इन्स्टावर पण आहे बघा.
फॉलो करते तुला.
हा, रॉयल साक्षी.
रॉयल साक्षी.
ऍडव्हर्टाईज वगैरे करायचे. हा आहे की आता चप्पल नाही मी काढले ना.
असू द्या, असू.
हे बघा, त्यांचं दुकान आहे, खूप मोठं आहे बघा. आणि मालाची पण क्वालिटी खूप छान आहे. स्वच्छ करायची काही गरज लागली नाहीये. मी स्वतः इथून नेलेलं आहे, त्याच्यामुळे सांगते बघा.
नाकात नथ आहे का?
आता जरा रांजणवाडी आल्यामुळे चेहरा जरा वेगळा दिसतोय.
हा, राजा
मी तेच म्हणायचे होते
हा,
त्याच्यामुळे जरा ह्याच्यात वेगळं.
तुम्हाला.
रांजणवाडी आली मला ही. हा,
मी तेच म्हणायचे, तुमच्या डोळ्याला काय झालंय का?
रांजणवाडी.
आतमध्ये पण पॅकिंग चाललंय बघा, निवडक माल. जावा सरळ.
आता लाईव्हला भरपूर लोक यायला लागलेत बघा.
हा हा, बघा म्हणून दाखवा एकदा, आमचं पण दाखवा डंका.
<laughs> बघा, इकडे स्वच्छता चाललेली आहे.
अहो, येडं काढताय वय
त्यांना काय झालं?
हा, स्वच्छता का चालली ना तुमची, साफसफाई करून माल भरताय.
व्यवस्थित काम. चांगला काढा होता.
हो हो हो, हाय करा.
चांगलं दिसतंय.
हाय करा सीता, हाय करा.
हाय.
निवडक वस्तू आम्ही कलर
हा.
निवडक वस्तू या म्हणल्या ना, आमच्या इकडे आहेत बायका, चला जावा म्हणून.
करणार.
मग काय, तिकडं गोडवानी बघा.
हम्म. पाहिलंय पाहिलंय इकडचं सगळं.
लोकवाल्या भरपूर आहे.
लाईव्ह वर येतात ना भरपूर लोक.
हम्म.
हो काय, आमच्या मावशी इथं मॅडम आमच्या मालकीनबाई.
तुम्ही काढता का? आमच्या मालकीन बाईला
मालकीनबाई आहेत, हाय.
मालकी बाईची खुर्ची भारी आहे.
हम्म.
आमच्या इकडे बी टाका नंतर ना.
हो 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 हो.
कोणाच्या मोबाईलला टाकणार आहे नंबर बेंचवर आहे.
नाही दे ना श्वेता म्हणले की, श्वेता म्हणले की.
शेताने घेतलं की.
पण ती युट्यूबचं चॅनल वेगळं आहे माझं.
युट्यूबला करते की.
हा,
दीदीची करामत करणार.
दीदीच्या करामती.
काली दूध न्यायला.
आणि चल बाय.
तुम्ही हे
आम्ही दिदी गेली गावाला.
<laughs> एमर्जन्सी आली मी त्याच्यामुळं. आणि माझ्या डोळ्याचा पण ती, त्यामुळे मी नाही काढू शकत काय.
नाही, असू द्या, काय नाही एवढं नाही काय. हो ताई, तसं नसतं काय एवढं, काय नाही दिसत एवढा डोळ्यात तुमचा सूट झालाय त्याच्यात.
हो. दिसतोय अहो, किती 2-3 वेळा झालं दवाखान्यात जायचं, पण ती फुटेनाच.
उलट तुमच्या ह्याला नाही जास्त, युट्यूबला जास्त आहे का?
युट्यूबला आहेत की 13,000 आहेत की सबस्क्रायबर.
हा, ह्याला.
चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. मी आत्ता जस्ट काढले, 6 महिने झाले ही रॉयल साक्षी.
हा हा.